आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या आज पत्र क्रमांक अकराचं वाचन. जय माताजी. पावस, दहा ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट. चिरंजीव प्रिय श्री नारायणराव गोडसे यासी हरिस्मरणपूर्वक अनेक आशीर्वाद विशेष. ईश्वर कृपेने इकडील सर्व क्षेम. तुमची सर्व पत्रे मिळाली. उत्तरासाठी सोबत आंतरदेशीय पत्रे म्हणजे कोरी पाठवू नयेत. पत्रोत्तरे कोणाकडून लिहून घेणेही फारसे जमत नाही. स्वतः लिहिणेही वेळेवर होत नाही. सहजच एखादे वेळी केव्हा पत्र लिहितो. साधकाने आपल्या मनाचे बुद्धीचे खेळ कसकसे चालत असतात हे शांतपणे अलिप्तपणे पाहावयाला पाहिजेत. अंतःकरणात धर्माधर्माच्या नीती अनितीच्या, पाप पुण्य सुख दुःख या संबंधीच्या वृत्ती कशा निर्माण होत असतात यांचे शांतपणे स्वस्थपणे अवलोकन करावयास हवे. माणसाच्या नानाविध अशा आकांक्षा असतात व त्या सफल किंवा विफल होण्यावर त्यांचे सुखदुःख अवलंबून राहते. त्या सफल व्हाव्या म्हणून त्याची एकसारखी धडपड चालू असते, पण त्याची त्याला कल्पनाच नसते. विषयजनित सुखे सुख होणार नाही. साधकाला ही कल्पना आली पटली तरी विषय त्याला पुनः पुन्हा आपणाकडे ओढीतच असतात. त्याने आपल्या मूळ रूपाचे स्वस्वरूपाचे चिंतन करीत हा सृष्टीचा त्रिगुणात्मक खेळ, मायेचा खेळ सावधपणे पाहत असावे. हे स्वरूपाचे चिंतन, हे सोहम भजन सहजतेने अखंड व्हावयास हवे. चालता बोलताना, लिहिताना, वाचताना, खाताना पिताना सर्व व्यवहार होत असता हा सावधपणा पाहिजे. तसा तो अखंड राहत नाही, म्हणून दिवसातून घटका अर्धा तास डोळे मिटून किंवा मधून मधून अर्धे उघडे ठेवून मांडी घालून बसून स्वस्थपणे संप्रदायानुसार भावातीत त्रिगुणरहित श्री सद्गुरूंचे, भगवत भक्तांचे, सिद्ध पुरुषांचे स्मरण करीत गुरुपदिष्ट मार्गे सोहम ध्यान करीत जावे. भक्तियुक्त अंतःकरणाने करीत जावे. साधनाभ्यासाने मन हळूहळू निवृत्त होऊन शांत होते व साधकास परमार्थाचा लाभ होतो. परमार्थ म्हणजे अखंड प्रसन्नता, परमशांती.
ह्या परमशांत अवस्थेत साधक सोहम ध्यानाने परमात्मरूपाशी समरस होऊन त्याला ह्या विश्वाच्या दृश्य पसाऱ्यात आपणच ओतप्रोत भरून राहिलो आहो, विश्वरूपाने आपणच नटून राहिलो आहो असा प्रत्यय येतो व तो सुखदुःखातीत अशा अखंड आनंदात निमग्न होऊन राहतो. किंबहुना तो आनंदरूपच होतो. श्रीयुत फडके व श्री विष्णुभाऊ भट यांची वेळोवेळी पाठवलेली कुशलपत्रे पोहोचली. त्यास व श्री गोडसे, श्री अंबिये आदी करून सर्व मंडळीस आशीर्वाद. कळावे हे आशीर्वाद आपला स्वरूपानंद. हे होतं पत्र क्रमांक अकराचं वाचन. उद्याच्या भागात आपण स्वामीजींच्या स्फुटकाव्याचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.